आघाडीची आज बैठक या ठिकाणी होती या बैठकीला सर्व इंडिया आघाडीच्या साधारणतः अडतीस निमंत्रक जे होते वेगवेगळ्या वे पक्षाचे वेगवेगळ्या वे वे संघटनेचे त्या सर्वांना आज प्रमुख असलेल्या पदाधिकाऱ्यांना फक्तच निमंत्रित केलं होतं आणि सर्व उपस्थित होते आणि आज ही बैठक होत असताना खरं म्हटलं तर मागे तीन तारखेला इंडिया आघाडीची पहिली बैठक डॉक्टर भारत पाटणकर वगैरे आम्ही सगळे होतो त्यांनी सूचना केल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्ष कार्यालयामध्ये पहिली झाली होती अठ्ठावीस तारखेला बैठक ही काँग्रेस कमिटीमध्ये होणार होती परंतु अठ्ठावीस तारखेला विदर्भामध्ये काँग्रेस पक्षाचा मोठा मेळावा होता आणि त्यामुळे ती बैठक आपली प्रलंबित राहिली होती आणि आज ती बैठक सर्वप्रमुख म्हणजे आघाडीच्या सातारा जिल्ह्यातल्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे या बैठकीतले काही मुद्दे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभेची निवडणूक या ठिकाणी लवकर जाहीर होईल आचारसंहितासुद्धा या ठिकाणी अकरा ते तेरा तारखेपर्यंत जाहीर होईल अशी शक्यता आहे वेळ जरी झाला असला तरी सर्वांची इच्छाशक्ती प्रचंड प्रमाणामध्ये उपस्थित असलेल्या सर्व संघटनेच्या आणि पक्षाच्या प्रमुखांशी आहे आणि त्यांच्यामध्ये एक लढण्याची जिद्द आहे आणि लढण्याची जिद्द लक्षात घेता काही सूचना त्यांनी ह्या ठिकाणी केल्या या सूचनांमध्ये इंडिया गाडीची राज्यस्तरावर देशपातळीवर एक वाक्यता झालेली आहे त्याच पद्धतीने जिल्हास्तरावर तालुका स्तरावर कार्यकर्त्यांचं एकमत व्हावं आणि एक ऊर्जा निर्माण होऊन कार्यक्रम या ठिकाणी राबवावे अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत काही ठिकाणी कार्यकर्ते मिळावे काही ठिकाणी मतदार सांगवायचं सगळे कार्यकर्त्यांचं एक वाक्य त्यासाठी मिळावे घ्यावे अशा प्रकारचे विषय त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत पण महत्त्वाचे विषय जो आहे की कोणत्याही परिस्थिती म्हणजे साहेबांच्या भूमीमधला हा सातारा जिल्हा जो आहे हा विचाराचा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाच्या लोकांना एकत्रित आणणारा जिल्हा आहे या जिल्ह्याची ओळख काही लोक या ठिकाणी बदलण्याचा प्रयत्न करत आहेत नेत्यांना घेऊन पक्ष फोडून अशा प्रकारचा विचार करत असला तरी आम्ही सगळ्यांनी चव्हाणसाहेबांचा विचार हा कायम पुरोगामी विचाराचा जिवंत ठेवायचा हीच लढाईचं आजच्या बैठकीतलं सुतोवाचं आहे म्हणून तशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे साधारणतः आठ तारखेला कराडमध्ये परत एक बैठक होईल कारण तो आज घाईघाईमध्ये या ही बैठक आम्हाला ओळखायला लागली कारण पक्षाच्या आमच्या प्रमुखांची बैठक बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये दोन वाजता आहे आणि त्यामुळे ह्या बैठकीमध्ये फक्त पुढची ध्येय धोरणं ठरवण्यासाठी आम्ही चर्चा केली आठ तारखेला कराडला बैठक आम्ही घेऊ आणि पुढची लगेच रणनीती ठरवू कदाचित याच वेळेला सातारा जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत राज्याचे प्रश्न आहेत त्याचबरोबर पातळीवरचे प्रश्न आहेत भ्रष्टाचार असेल तर राज्यात आणि देशात आहे असं नाही तो सातारा जिल्ह्यामध्ये पण फार मोठ्या प्रमाणात वापरला जातो कदाचित आपण जाऊन जर बघितलं तर सामाजिक काम करणारे कार्यकर्ते कोठे गुन्हे दाखल केले आहेत आज जर तुम्ही जेलमध्ये चौकशी केली सर्वात जास्त विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सामाजिक चळवळीच्या आतमध्ये टाकलेले दिसून घेत यंत्रणेचा प्रचंड प्रमाणात झालेला गैरवापर ह्याच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे पाण्याचे भिसट टांचाही आहे नियोजन शून्य असलेल्या सरकारच्या विरोधामध्ये हा आक्रोश आम्हाला उभा करावा लागणार आहे आणि त्यामध्ये आजपर्यंत कधी पाण्याच्या नियोजनामध्ये असे असमतोल पण आला नव्हता हो याच्यापूर्वीसुद्धा याच्यापेक्षा भयंकर दुष्काळ होते परंतु हट्टापायी काही धोरणं काही विचार न करता केलेल्या वापरामुळे अतिशय पाणी टंचाई या ठिकाणी उपस्थित होते त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे मुंबईचे विषय आहे छत्रपतींचं स्मारक आहे मुंबई आमची या ठिकाणी तोडली जाते या सगळ्या विषयासंदर्भात सातारा जिल्ह्यातला शेतकरी असे वेगवेगळ्या प्रश्नावर समाजाच्या सुरक्षेसाठी आम्ही अकरा तारखेला मोर्चा काढण्याच्या संदर्भ निश्चित धुरण ठेवून आचारसंहिता कधी नक्की सांगत नाही कारण अगोदर आम्हाला कळे कचारसंहिता लागू शकते आता एका दिवसातच काहीतरी निघतं त्यामुळे आता ही लढाई करण्याच्या बाबतीमध्ये फार मानसिकताने आमच्या सर्वांची आहे म्हणून आलेल्या सर्वांचं स्वागत करतो आणि ह्या विषयासंदर्भामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी इंडिया आघाडी या ठिकाणी फक्त चार पक्षाचा समजून आता आपल्याला यादी देऊ आम्ही असे अडतीस संघटना आणि पक्ष या ठिकाणी एकत्रित येऊ या संदर्भामध्ये आम्ही लढाई करू आणि त्यात विजयी होऊ हा संकल्प घेऊन आजच्या बैठकीला आम्ही सुरुवात केलेली आहे धन्यवाद ऐतिहासिक अशी बैठक सातारा येथे झाली पूर्वीही छोट्या मोठ्या प्रमाणात बैठका अशा झाल्या होत्या समविचारी राजकीय पक्ष आणि राजकीय संघटना यांनी एकत्र येऊन एकाच उद्दिष्टानं संविधान वाचवण्याकरता आणि भारतीय जनता पक्ष आर एस एस आणि मनोवादी व्यवस्थेचे जी कारस्थान चाललेलं आहे देशामध्ये त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे ही त्यातली मूळ कल्पना आहे भाजपचा तीनशे सत्तर पारचा नारा आहे आता सत्तर आकडा महत्वाचा आहे आपल्या संविधानामध्ये जर संविधानामध्ये काही अमूलाग्र बदल करायचे असतील तर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन तृतीयांश बहुमत लागत आणि पाचशे त्रेचाळीसच्या लोकसभेमध्ये दोन तृतीयांश आकडा तीनशे साठ सत्तरच्या आहे दृष्टी स्पष्ट आहे एकतर कायद्याने सर्व संविधान बदलून टाकायचं इतकं त्याच्या दात पाडायचे कि त्यामध्ये काही संरक्षण देण्याची ताकद नाही त्या त्याकरता दिशा त्यांची स्पष्ट आहे मला वाटतं या विचाराच्या विरुद्ध बऱ्याचशे करता बरेचसे मुद्दे आले पण मी नम्रपणे त्यामध्ये सांगितलं की सर्वात मोठ्या देशातला जाहीरनामा म्हणजे भारताचं संविधान आहे या संविधानामध्ये सगळ्यांना संरक्षण क्षमता न्याय सगळी कल्पना आहे अर्थात किरकोळ डिटेल राज्यातले वगैरे आहेत प्रश्न आहेत असं नाही आज भाजपच्या नेत्यांनी ब्रिटिशासारखी डिवाइड अँड रूल ही पॉलिसी अंमलात आणलेली आहे मराठा समाजाने ओबीसी समाजामध्ये भांडण लावून दिलेलं आहे आणि बहुजन समाजाला म्हणतो तिथेही देखील प्रत्येक पक्ष फुडून घरं फोडून आणि अशी एका बाजूला एक असे बहुजन समाजातले नेते बहु उभे केलेले आहेत त्यातून त्यांना हे उद्दिष्ट साध्य करायचं आज ईव्ही एमचाही मुद्दा इथं चर्चेला आला ई व्ही एमच्या बद्दल आणि स्टेट बँकेने इलेक्शन बॉन्डच्या बद्दल पारदर्शकता आणण्याकरता जो सुप्रीम कोर्टाने निवाडा दिला आहे तो लोकसभा निवडणुकीचा हात जाहीर झाला पाहिजे आता आंदोलन करण्याची दिशाही ठरवलेली आहे अर्थात ईव्ही एमच्याबद्दल मी असं म्हटलं की काही आपण जरी म्हटलं तरी ई एम रद्द करून पेपर बेस बॅलेट करण्याचा निर्णय फक्त एकच व्यक्ती घेऊ शकतो ती व्यक्ती म्हणजे नरेंद्र मोदी तर त्यांनी आपण किती आंदोलन केलं त्यांचं हृदय परिवर्तन होईल आणि ते आपल्या विचाराप्रमाणे ईव्ही बंद करतील अशी आशा ठेवण्यात काही काही नाही नाही पण आंदोलन चालू ठेवलं पाहिजे मला वाटतं की उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी हमी भावाची गॅरंटी द्या असं एक आंदोलन केलेलं आहे एक ऐतिहासिक शेतकऱ्यांच्या आंदोलनाबद्दल नरेंद्र मोदीचं अक्षरशः मातीत नाक असासायला लावलं त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरुद्ध सूड भावनेनं नरेंद्र मोदी पेटून उठलेली आहेत आणि कुठेही शेतीमाला बऱ्याच दरी आला की ते जिल्ह्यात बंदी करायची आणि भाव पाडायची हे चाललेलं मी दुसरे एक आम्ही अपील केलेलं आहे की प्रत्येक पक्षानं आपापल्या पद्धतीनं मार्केट कमिटीबद्दल एक त्या मुख्य आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे त्या पाठिंबा दर्शक मिळावी घ्यायचे पाहिजेत पुढच्या आमच्या बैठकावरती काही समिती स्थापन करायचा निर्णय घेतलेला आहे परंतु एक या ऐतिहासिक बैठकीमध्ये जे काही जाहीरनाम्याबद्दल काही सूचना आल्या त्या सूचना राज्याच्या जाहीरनाम्यामध्ये दे, देशाच्या जाहीरनाम्यामध्ये दे। जिल्ह्याच्या जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट केल्या जातील महाराष्ट्राचा जो ट्रेंड चालू आहे आता इलेक्शनमधला तो महाविकास आघाडीचा ट्रेंड हा चांगला दिसतो हा ट्रेंड चांगला असताना जो पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहे श्रीकांत देशपांडे यांची त्या बदली करण्यात आली तर हा जो ट्रेंड आहे किंवा ई व्ही एम हॅकिंगचा मुद्दा उप उपस्थित केला जातो आम्ही ज्यावेळेस त्यांना विचारला होऊ शकत नाही परंतु म्हणजे त्या काही गोष्टींना त्यांनी टाळलं उत्तर द्यायचं आणि त्यांची बदली करण्यात आली तर असा पारदर्शक व्यक्तीला बाहेर काढणं महाराष्ट्रात परत त्यावेळेला का भाजप असं वाटतं का आपल्याला देशात सगळं चाललेलं आहे निवडणुकीचं संचालन करणारी सर्वात मोठी यंत्रणा म्हणजे निवडणूक आयोग त्या निवडणूक आयोगाचे को सदस्य कोण असावेत निपक्षपाती असावेत अशी कल्पना होती तर भाजपने कायदा करून त्या निवडणूक आयुक्तांची निवड कोण करेल तर प्रधानमंत्री एक कॅबिनेट मंत्री आणि एक विरोधी पक्ष नेता आता दोघांस एक म्हटलं की तिथं कुणाचं चालणार आणि कुणी कसे निर्णय होते पाहिलेलं आहे पण कुठलीही यंत्रणा स्वायत्त यंत्रणा ही त्याला स्वायत्तपणे काम करू द्यायचं नाही आणि आपल्या अगदी दावणीला बांधल्यासारखा त्या संस्थांचा वापर करायचा त्याला इन्स्टिट्यूशन कॅप्चर असं म्हटलं जातं एकतर घटना बदलून टाकायची जशी रशियामध्ये बदलली गेली चीनमध्ये बदलली गेली असे बदलायचा प्रयत्न किंवा मग घटनेचा ढाचा तसाच ठेवायचा आत्मासह काढून घ्यायचा आत्ता ते चाललेलं आहे पक्षांतर ज्याप्रमाणे होतं आणि आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं आहे की पहिल्यांदा महागाई नंतर बेरोजगारी शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न चौथा मुद्दा भ्रष्टाचाराचा हा मुद्दा या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे राष्ट्रीय पातळीवर रा असणार आहेत भ्रष्टाचाराचा मुद्दा याच्याकरता की हा कर्नाटकमध्ये आणि तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झाला आता यात आपल्या राज्यात जे काही चाललेलं आहे ते संपूर्ण आणि संपूर्णपणे नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने चाललं हे कोणं खाली देवेंद्र फडणवीसने केलं आणखी कोणी केलं याचा गैरसमज उपा करून करू नका कारण ज्या प्रकारे त्यांनी पहिल्यांदा धमकी द्यायची आणि त्या पक्षांतर करायला भाग पाडायचं तुरुंगात टाकायचं कुठला चार्जशीट फाईल करायचं नाही हे जे चाललेलं आहे त्यामुळं येण केन प्रकारनं विरोधी पक्ष मोडून टाका विरोधी पक्ष संपून टाका त्यांना भेद करून हे फक्त वन पार्टी uh, सरकार स्थापन करा मग वन पार्टी लोकशाही आमची देशातली जगातली सर्वात मोठी लोकशाही भंडारपीठायचा हे सगळं चाललेलं आहे त्याला पण सावध राहिलं पाहिजे आमचा आणखी एक मुद्दा घेतला नाही पण इथे या ठिकाणी घेतो झालाच चाललेली भाजप सरकारने हे केलं भाजपने ते केलं के नंतर मग म्हणतात की केंद्र सरकारने केलं मग मोदी सरकारने केलं आता मोदी की गॅरंटी अशी तर केलं म्हटलं तर आम्ही समजू शकतो तुम्ही केंद्राच्या जाहिरातीच्या बजेटमध्ये करू शकता पण मोदीची गॅरंटी म्हणता तो एक उमेदवार आहे तो एक व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा प्रचार सरकारी पैशाने करणं हे याबद्दल आम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रार नोंदवणार काही होईल का मला माहिती नाही परंतु आता व्यक्ती स्तो किंवा पर्सनॅलिटी कल्ट झाला म्हणतात तर भाजप महत्वाचे नाही भाजपचे नेते महत्वाचे नाहीत आर एस एस महत्वाचे नाही काय नाही मोदी फक्त मोदी म्हणजे हे जे पुटीनच्या रशियेमध्ये झालं आणि जे चीनमध्ये शी जिंगपिंगनी केलं त्यांच्या घटनेमध्ये दोन टर्मची एक लिमिट होती दोन टर्मपेक्षा जास्त कोणाला राष्ट्रपती राहता येणार नाही ना पुटून तिथली घटना बदलली शी जिंगपिंग चीनमधली घटना बदलली तिसऱ्या टर्मला ते चाललं झालं तर अशा दिशेने आपण चाललेलो आहे त्यापासून लोकांना सावध करून समविचारी लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे मला वाटतं की राम मंदिरामुळं महिला वर्ग आपल्याला मोठ्या प्रमाणात येईल इन्फ्रास्ट्रक्चरमुळं युवक जे आहेत की काँग्रेसने काय केलं भाजपने एवढं केलं असं येईल मला वाटतं की शेतकरी समाज गरीब बेरोजगार दारिद्र्याशी खालचे लोक आहेत त्यांची संघटना आपण जर यशस्वीपणे बांधली तर या सूटबूटवाल्यांना आपण परागित पडणं फार शक्य आहे आत्मविश्वास आम्हाला आहे आपण एकीकडं एकत्र महाविकास आघाडी म्हणून एकत्र येतोय आणि दुसरीकडं आपल्या काँग्रेसचे अशोक चव्हाण दुसरीकडे गेलेले गेले बसवराज पाटील गेले आहेत त्यामुळे हा त्यांचा प्रयत्न काही थांबणार नाही त्यांना महाराष्ट्राची खात्री नाही महाराष्ट्राबद्दल त्यांना कारण हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे त्यामुळं त्यांची इथे इंजिनिअरिंग हे चालू राहणार त्यामुळं एकतर पक्षाला डिमॉरलाइज करायचं आणि असं वातावरण करायचं का विरोधी पक्षात काही राहिलं नाही हा प्रयत्न पण माझं नम्र त्या ठिकाणी जनतेला अशिवाय आव्हान आहे ते आहे ते समजा आम्ही राजकीय पक्षांचे काही चुका झाल्या तर आम्ही इथे बसलेलो त्याची शक शिक्षा भारताच्या जनतेला भारताच्या भावी पिढ्याला देऊ त्यामुळे ही निवडणूक जनतेनं हातात घ्यायची पाहिजे आणि संविधान वाचवायची आपण प्रेरण केला पाहिजे गरज खरं यशस्वी आम्हाला तुम्ही काही दोष द्यायचा असेल तर जरूर द्या जनतेने आमच्यापैकी काही चुकले असतील फटाफूट झाली निघून दिलं असेल पण आमच्या अभियाच्या जी शिक्षा जनतेला हवी पिढायला देऊ नका आम्ही त्यातून जो काही बोध घ्यायचा तो घेतोय पण हे जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण चालू आहे हे प्रयत्न तिथे अजून चालतात याचे एकच ज्योतिष कशाच आहे तर त्यांना कॉन्फिडन्स नाही वंचित नाही चर्चा चालू आहे पण आजही चर्चा होणार आहे आमचा पराकोष्टीचा प्रयत्न आहे की वंचित बहुजन आघाडी के जे काही त्यांचं स्वरूप असेल त्यांना आपल्या बरोबर घ्यायचं त्याचे जे काही जास्त मागणी असेल ते मान्य करायची त्यामध्ये आम्हाला प्रत्येकाला काही किंमत मोजावी लागेल किंमत मोजायची आमची ते आहे पण आमची सर्वांच्या वतीनं नम्र विनंती आहे की कुणीही भाजपच्या विरोधी होणाऱ्या मतदानामध्ये फाटाफूट करू नये विरोधी पक्षाच्या म्हणजे सत्ताधारी विरोधी पक्षातल्या लोकांच्यावर गुन्हे दाखल करते अटक करतो तर तुमच्या कार्यकाळात जसं झालं नव्हत्या त्या घटना तर आज वाटच्या का घटना होती अनंत चौधरीला मागल्यात या घटना झाले नाहीत का असं आहे की बेदरकारपणे काही चुकीचं केलं भाजपने ते अगदी माफ आहे आणि उतर कुणी केलं तरी ते मान्य आहे असं असं जे चालतंय तसं आमच्या काळात होत नव्हतं आता आपण पाहिलं असेल तर भ्रष्टाचाराच्याबद्दल अनेक काँग्रेसच्या नेत्यांच्या विरुद्ध आरोप करण्यात आले त्याची ताबडतोब त्यांना शिक्षा मिळाली आज एकाही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यावर आरोप झाल्याचा त्याच्यावर पुढे कारवाई केली आहे आज शेतकरी आंदोलनाच्या त्या कार्यकाळामध्ये भाजपच्या एका राज्यमंत्र्यांनी त्याच्या मुलांनी अक्षरशः गाडीतनं माणसं आणि पत्रकार तुडवून मारले काय शिक्षा झाली त्यांना पुन्हा तिकीट द्यायचा प्रयत्न आहे आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणारे मोदी, ने ने खाने मोदी ना खाऊ बोंग आणि म्हणजे देशाच्या इतिहासामध्ये इतकं भ्रष्टाचारी सरकार आणि नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने चाललेलं हे कोणी पाहिजे बाबा एका बाजूला एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा की तुमचे जे विचार आहेत महाविकास आघाडीचे म्हणजे कायम बोललं जातं किंवा मेन्स मीडिया आमचं दाखवत नाही तर ह्याला टायटल तुम्ही आता येणार काय लोकसभेत कसं करणार आहात तुमचे विचारच जर लोकांपर्यंत जाणार असतील मीडियाच्या माध्यमातून मेनस्ट्रीम मीडिया सुद्धा लक्षात आलेला आहे की हा विचार पुढे गेला पाहिजे आणि कारण की शेवटी जो बघणारा व्यक्ती आहे त्यांनाही लक्षात येते की वन साइडेड अगदी मेनस्ट्रीम मीडियाला पण चालणार नाही त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की मेनस्ट्रीम मीडिया देखील समतोलपणे आमच्याही बातम्या दाखवेल अशी आमची अपेक्षा आहे आणि दुसऱ्या बाजूला सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आता भक्कम होत चाललेले आहेत युट्यूब चॅनेल्स भक्कम होत चाललेले आहेत आणि म्हणून या स्पर्धेत टिकायचं असेल तर सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं आता मेनस्ट्रीम मीडियाची पण जबाबदारी असणार आहे परंतु तरी देखील आमचा सोशल मीडिया असेल युट्यूब चॅनेल्स असतील हे आम्ही भक्कमपणे त्याला सामोरं जाऊ तुम्हाला तरी पुढे त्यांनी विषय मांडला म्हणजे मी ऑफ द रेकॉर्ड करतोय आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो पण तुम्हाला स्वातंत्र्य नाही ना तुमच्यावर पण स्वातंत्र्य अडचण आहे

महाविकास आघाडी मधले एक ही सीट जाहीर झाली तो सातारा मध्ये काय आपलं ठरलेलं आहे का उमेदवार निवडी बद्दल कुठली जागा कुठला पक्ष निवडणार आहे का नाही आहे त्यामध्ये तिन्ही पक्षाचे नेते त्यांची आज बैठक चालू आहे मुंबईमध्ये आंबेडकरांच्या बरोबरही संवाद आहे योग्य वेळी जाहीर होईल पण भाजपने एकशे पंच्याण्णव केले महाराष्ट्रातले का नाही केले कोण ठीक आहे तर त्यांच्या अडचणी असतील काही की तीन पक्षाची फैला तर लगाडी होत पक्षाच्या कुठली जागा कोण लढवणार आहे आणि कोण उमेदवार असणार आहे या अधिकृतपणे घोषणा होऊन थांबणार भविष्यात जर तुमच्यावर जबाबदारी जर तर बोलू नका आम्ही आता आमचे एकच उद्दिष्ट आहे की इथं या पवित्र भूमीमध्ये भाजप सरकार जातीवादी विचारांचा इथं प्रवेश झाला पुणे लोकसभेसाठी आपलं नाव चर्चेत आहे बिलकुल हा विषय उमेदवारीचा नाही आहे हा फार मोठा विषय आहे त्यापेक्षा महादेराव तणकर महाविकास आघाडीमध्ये येणार आहेत हे कितपत सत्य आहे व्यक्ती आणि भूमेदवारीचा नका विचारू ना तुम्ही आमना चालू आहे तर आम्हाला अधिकारी नाही बोलणं अवघड आपण तुमच्या मध्ये आम्ही आणखी काही जोडण्यात काय पत्रकार परिषदे व्यक्ती आणि अपेराव चव्हाणांना भारतरत्न मिळावा यासाठी चळवळही सुरू करते असं म्हटलं त्यांच्या नावासाठी शिफारस करण्यासाठी सत्तेमध्ये असेल पक्षाला मागणी करावं लागतं न मागता त्यांना द्यायला पाहिजे एवढी मोठी व्यक्तिमत्व ते आहे आणि त्यासाठी मागणी करायला मग आपण त्या माहितीच्या याच्यामध्ये केलेल्या त्यामध्ये त्यांनी का अशी मागणी करतायत आता त्याही विचार आणि भाजपचे विचार दोनतात का हा पण प्रश्न आहे आम्ही चव्हाण साहेबांच्या विचाराच्या बाजूला कधी गेलो नाही हे सत्य चव्हाण साहेबांच्या विचाराच्या बाजूला जे नाहीत ते आता चव्हाण साहेबांचे पुरस्कार याचा विचार त्या विचारधारा ठरलेली आहे मात्र जिल्हा स्तरावर आता लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या तरी तर कुठलेही कार्यकर्ते चार्ज दिसत नाही त्यांच्यापर्यंत काय रसद पोचली आहे का विचारांची रसद आज पहिली मगाशी सांगितलं बाबांनी तसं तीन बैठक झालेल्या आहेत की एक काँग्रेस कमिटीत बैठक व्हावी अशी अपेक्षा होती आम्ही ते बैठक केली आणि आम्ही आठ तारखेला दहा पंधरा जण बसून तालुकावाईज समन्वय कसा साधायचा प्रत्येक तालुक्यात एकत्रितपणे कसं जायचं हा निर्णय आम्ही घेतो आणि आजची बैठक एवढी उत्कृष्ट झालेली आहे की अगदी चांगले मुद्दे सर्व घटक पक्षांनी संघटनांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचे मुद्दे मांडलेले आहेत म्हणजे लोकांच्यातला नेमका उद्रेक काय लोकांचे काय प्रश्न आहेत या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगतात जाहीरनाम्यासाठी काही विषय आहेत ते देखील सातारत्नं जातील अशी परिस्थिती असे काही मुद्दे आजच्या या बैठकीतून आलेले आहेत

आता चोवीसच्या निवडणुकीत सातारासाठी काय आता दोन दिवस जाऊ की आम्ही बसतो आणि ठरवतो कारण मगाशी त्याची वर्षात सांगितले देखील बोलले साहेब बोलले की नरेटिव, <coughs> नरेटिव काहीतरी आपल्याला दिला पाहिजे लोकांच्या कडे जायचं ते आम्ही बसून काही गायडलाइन्स असतील काही प्रचाराची यंत्रणा असेल या सगळ्या गोष्टी आम्ही सगळे मिळून एकत्रित एक करणार पदार्थ कुणा जात नाही उमेदवार फिक्स होत नाही तोपर्यंत आपण प्रचारात मागे राहताल नाही माझ्या नाही मागे राहतच नाही उलट महायुतीत जेवढे वाद आहेत तुम्ही दाखवत नाही त्यांचे वाद आमच्याकडं लोकशाही आम्ही निदान बोलतो आमच्यातली चर्चा चाललेली कळते तुम्हाला तिथं चर्चा चाललेली कळत सुद्धा नाही अशी परिस्थिती ना। सातारा जिल्हा हा पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे तर यावर आजच्या बैठकीमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स किती आहे की ही सीट साताराची सीट ही महाविकास आघाडी एका उत्तर देतो गांधी मैदानावर झालेला सभेचा अंदाज घेतल्यानंतर सातारा जिल्हा कोणाच्या मागणी करून आणि आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे की सातारा जिल्हा हा शंभर टक्के आजपर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी विचाराचा आहे विचाराचा तो काय पाटलकर साहेब दोन मिनिट कॉर्पोरेट भांडवलदारांना प्राधान्य देऊन त्यांच्या हातात सगळी देशाची संपत्ती देणाऱ्या या उकुमशाही आणून अन, आणण्याचाच प्रयत्न करणाऱ्या या सरकारच्या विरुद्ध आणि संघ विचार आणि बी जे पी विचार यातून या या जो विकार पसरला जातो आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही निवडणुकीला उभा राहणाऱ्या नसून सुद्धा या चळवळींना दडपण्याचा जो प्रयत्न होतो आहे या चळवळींना लोकशाही हक्कसुद्धा मिळू देत नाहीत अशी परिस्थिती आहे आणि जे जनवादी कायदे पूर्वी झालेले आहेत ते कायदे रद्द करण्याचा आणि त्यांना गळा गळा घोटण्याचा प्रयत्न होतो आहे त्याविरुद्ध आज सुद्धा या क्षणालासुद्धा जनता लढते आहे सातारा जिल्ह्यातली सुद्धा जनता लढते आहे आणि या पार्श्वभूमीवर आम्ही महाराष्ट्रामध्ये जेवढे म्हणून आमची शक्ती आहे त्या बारा तेरा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या आम्ही याच्यामध्ये राहणार आहोत इंडिया आघाडीमध्ये राहणार आहोत आहोत आणि आमची आमचं त्यातल्या मधले सजेशन मी मग अशी जे केलेलं आहे ते आमची टॅगलाईन जी आहे किंवा आमचं प्रमुख घोषणा जी आहे ती इडापिडा घालूया बळीचं राज्य आणूया ही असावी अशी आमची सजेशन